akola जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांना सुरक्षित व शांततामय वातावरण मिळावं यासाठी माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली akola पोलिसांकडून जिल्हाभर आकस्मिक नाकाबंदी व विशेष कारवाई मोहीम राबविण्यात आली आहे. दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत akola जिल्ह्यात विविध ठिकाणी अचानक नाकाबंदी करून विशेष पथकांच्या माध्यमातून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणारे, शांतता भंग करणारे व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या 44 इसमांविरुद्ध मुंबई पोलीस अधिनियमाअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या नाकाबंदी दरम्यान संपूर्ण जिल्ह्यातील 35 नाकाबंदी पॉईंट्सवर 1019 वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. मोटार वाहन कायद्यानुसार 155 कारवाया करून 80,400 रुपये दंडाची वसुली करण्यात आली आहे. नाकाबंदीच्या वेळी सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी प्रत्यक्ष नाकाबंदीस्थळी भेटी दिल्या, तर सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सक्रियपणे सहभागी होऊन ही मोहीम प्रभावीपणे राबविण्यात आली. akola पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की त्यांनी अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांपासून दूर राहावं. कोणतीही अनुचित अथवा संशयास्पद घटना घडल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही, असंही पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलंय. नागरिकांच्या सहकार्यामुळे शहरात शांतता व सुव्यवस्था राखता येईल, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक akola यांनी केलं आहे. Jan Abhiyan news Marathi akola प्रतिनिधी MJ Gaurve.